जोहार मित्रांनो, मी Arvind Bendga. मित्रांनो, आजचे ये व्हिडिओत एक दुःखाचा विषय मांडायचा आहे. ये वर्षी पाणी बेस पडला, सगळे लोकांनी भात मस्त आवला, मस्त भात पिकला पण पण जैशी भात पिकाया सुरुवात झाली तैशी पावशे देवानी पाणी पडाया सुरुवात केली. तर आज पण पाणी पडत आहे. दिवाळी खपली, आज पंचवीस तारीख आहे तरी पाणी पडतच आहे ना. ये पाण्यामुळं येऊन नांगा तुम्ही नांगत ना असा जो शेतकऱ्यांनी पक्का भात आवेल होता, मस्त तयारी दिल होता, तो कापला हो, पण कुठंतरी त्याचे भाताची फार मोठी नुकसान ये पाण्याने केली आहे. आता यो भात कापून ठेवेला आहे. सगळी घरची माणसा काम सोडून ना भात कापाया जाण भात कापत होती, काय लवकर लवकर भात कापून ना खपून कुठेतरी कामाला जाता येईल, पण पाणी काही थांबायचा नाव घे नाही. आज पंचवीस तारीख आहे तरी पण पाणी पडतच आहे. तर लोक हैराण झाले आहे, काय पाणी अजून काही वरी याचा असा लोकांना प्रश्न पडा लागला आहे ना. ये पाण्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकऱ्याचा फार मोठा नुकसान झाला, त्याच्यामुळे दुःखी आहे असं आपल्याला दिसून येत आहे. ओढा आखा भात कापेल होता, यो पूर्ण भात भिजवेल आहे. यो एकूच नाही तर तिकडं तुम्हाला दिसत हवी सगळी शेताला भाता कापेल हा, कारण आता भात पिकला ना कापला नाही तर आखा असा खालतं पडून जाईल, त्याच्यामुळं भात कापायची गरज होती तर सगळा भात कापला, पण भात तर कापला पण सगळा भात भिजवून टाकला ना. आता यो भात लवकर सुकायचा नाही, दोनदा तीनदा पलटा लागल, पलटताना ही भाताची सगळी कणिसा परत खालतं पडती, त्यामुळं शेतकऱ्याची फार मोठी नुकसान होधेल आहे. नांगाना पूर्ण कडप्प्याचे कडप्प जो वालत घालेला आहे तो अख्खा भात भिजवून टाकेला आहे. ये शेतात सगळा भात कापून टाकेल तो सगळा भिजवून टाकला आहे. तर यो ओढा भात आता सगळा भिजवला, तर आता यो काय लगेच सुकायचा आहे ना. शेतात पण पाणी पडून ना सगळा चिखल झाला, तर आता यो भात दोनदा तीनदा पलटा लागल तरी तो सुकल ना. यो पलटताना भाताचं सगळं कणीस ऊन टुकून जाती, तर कोळी मोठी नुकसान शेतकऱ्याची झाली आहे. आखा वरीस ये शेतात काम करत पण अशी वाट लागाय. तर तुमचे यंदा भात कसा खोदेल, तुमचे भाताची नुकसान झाली का नाही कमेंट्स करून सांगा. ये वर्षा पाण्याने वाट लावली असा आमच्याच नाही तर सगळीचे भाताची वाट लावलीच आहे, पण तुम्ही भात कापला का नाही, तुमचे घराचा भात भिजवला का नाही, ना तुमच्याकडं पाण्याची परिस्थिती कशी काय, कोणचे गावाचे यो व्हिडिओ नांगत आहा तेहू कमेंट्स करून सांगा. नांगा आता यो ओहलाचा भात कापेल आहे अथचा, पण तो भात कापला नाही तरी वाट लागेलच, कारण तीत ऑलरेडी पाणी भरेल आहे ना भात अख्खा पिकून गेला आहे. आता भात कापला नाही तर सगळा भात उगलून जाईल ना. भात कापला तर वालत टाकाया बाहेर काढा लागे, तर बाहेरहून काढ जाई, पण तिथूच यो असा पाणी ये, तर पाणी सगळा भात भिजवून ना वाट लावून टाकाय. तर वरीसभर काम करायचं ना, कुठंतरी एक दोन कणगी भात निघा पाहिजे, तो पण नाही निघाय तर कोडीक दुःखी, कोडाक दुःख येत हवा शेतकऱ्याला. जसा आम्हाला दुःख होय तसा तुम्हाला पण येत हवा. तर निसर्ग देवाला हीच प्रार्थना आहे काय, शेतकऱ्याला सुखा समाधानात ठेव, त्याचा काही जो भात पिकला आहे तो व्यवस्थित कापून काढून देस, ओढीच निसर्गाला हात जोडून विनंती करन. अख्खा पिकेला आहे ना, पूर्ण शेतात पाणी आहे. यो भात आता कापला नाही तर तो भात ऑलरेडी तीत कुहून जाधेला आहे. कापला नाही तर अख्खं कणीस पण तीत पडून जाते, आखी वाट लागेल ना. आता कापला तर मर यो पाणी आहे तो येयाच करे ना, भात अख्खा भिजवून टाक जाई. तर आता करायचा तरी काय असा प्रश्न पडला आहे. त्याच्यामुळे सगळे शेतकरी आता दुःखात आहा.